स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मुक्त ज्ञानमोती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शिक्षक बांधवांचे मी सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, welcome. Shri Ramesh Govindrao Jadhav, प्राथमिक शिक्षक, मी आपल्या सर्वांचं माझ्या या मुक्त ज्ञानमोती यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आज मी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन याची वेब सिरीज घेऊन येत आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन भाग पाच, C C E part five, यामध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन वर्षभरामध्ये कशा पद्धतीने करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मूल्यमापनाचे महत्त्वाचे अभिलेखे. एक, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवही. दोन, विद्यार्थी संचयी नोंदपत्रक. तिसरा अभिलेख आहे विद्यार्थी संचिका पोर्टफोलिओ. चौथा महत्त्वाचा अभिलेख आहे स्वयंनिर्मित प्रश्नपेढी. पाचवा महत्त्वाचा अभिलेख आहे उद्दिष्टे, प्रश्न व तंत्रनिहाय भारांश तक्ता आणि प्रश्नपत्रिका निर्मिती. मूल्यमापनाच्या महत्त्वाच्या अभिलेखामध्ये सहावं महत्त्वाचा अभिलेख आहे प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका. नंबर सात, साधन तंत्रानिहाय गुणदान निकष रुब्रिक्स. यामध्ये आपण पूर्वी इतर साधनतंत्र वापर करायचो, काही ठिकाणी वापर करायचो नाहीत, परंतु यामध्ये इतर साधनतंत्रामध्ये कोणकोणते साधनतंत्र आपण वापरू शकतो हे रुब्रिक्सद्वारे आपल्याला अतिशय छान पद्धतीने या मूल्यमापन भाग पाच यामध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मूल्यमापन अभिलेख आहे समग्र प्रगती card, holistic progress report card H C R. यामध्ये विद्यार्थ्याची थ्री सिक्स्टी डिग्री पूर्ण विकास पातळी या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. हे महत्त्वाचे मूल्यमापनाचे अभिलेखे आहेत. त्यामध्ये सर्व महत्त्वाचं आहे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवही. खालीलप्रमाणे नोंदी करणे अपेक्षित आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण अध्ययन निष्पत्ती निहाय नोंदी करणार आहोत. त्यामध्ये इयत्तानुसार अध्ययन निष्पत्ती लिहून त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे त्यामध्ये स्तरनिहाय नोंदी करणार आहोत. त्यानंतर विशेष प्रगतीच्या नोंदी आपण मूल्यमापन नोंदवहीमध्ये करणार आहोत. त्यानंतर गुणात्मक नोंदी या ठिकाणी आपण करणार आहोत.
त्यानंतर प्रत्येक टप्प्यावर संबंधित इयत्तांच्या अध्ययन निष्पत्तीच्या आधारे वर्णनात्मक नोंदी आपण त्या विद्यार्थ्यांच्या करणार आहोत. आणि सर्वात शेवटी व्यक्तिमत्व विकास यामध्ये मूल्ये, गाभा घटक आणि एकविसाव्या शतकासाठीची कौशल्ये यांच्या आधारे वर्णनात्मक नोंदी आपण मूल्यमापन नोंदवहीमध्ये करणार आहोत. आणि गुणात्मक नोंदवहीमध्ये त्या ठिकाणी आकारिक मूल्यमापन आणि संकलित मूल्यमापन यामध्ये प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र यामध्ये मिळालेले गुण याची नोंद आपण गुणात्मक नोंदीमध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला नोंदवही निर्माण करायची आहे. सर्वप्रथम आपण पाहूया मूल्यमापन नोंदवहीमधील सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला घटक म्हणजे अध्ययन निष्पत्ती निहाय संपादणूक प्रगतीदर्शक नोंद तक्ता कशा पद्धतीने बनवायचा आणि त्याचं रेकॉर्ड कशा पद्धतीने ठेवायचं आहे. यामध्ये आपण अध्ययन निष्पत्ती निहाय संपादणूक प्रगतीदर्शक नोंद तक्ता दाखवण्यासाठी इयत्ता सहावीची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम अध्ययन निष्पत्ती क्रमांक, अध्ययन निष्पत्ती, विद्यार्थ्याचे नाव, सत्रमध्ये प्रथम सत्र, द्वितीय सत्र आणि स्तरमध्ये स्तर एक, स्तर दोन, स्तर तीन आणि स्तर चार अशा पद्धतीने दाखवलेले आहेत. त्यामध्ये विद्यार्थी अ या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी लिहू शकतो. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूया अध्ययन निष्पत्ती क्रमांक या ठिकाणी सहा दशांश शून्य एक दशांश शून्य एक अशा अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यामध्ये सहा म्हणजे हा क्रमांक इयत्ता दाखवतो. त्यानंतर शून्य एक म्हणजे इयत्ता सहावीतील विषय मराठी विषय एक यासाठी दाखवला जातो. त्यानंतर शून्य एक म्हणजे त्या संबंधित इयत्तेची त्या विषयातील पहिली अध्ययन निष्पत्ती असं त्या ठिकाणी दाखवलं जातं. म्हणजे ही इयत्ता सहावीतील मराठी विषयाची पहिली अध्ययन निष्पत्ती आहे. या ठिकाणी या विषय मराठीची अध्ययन निष्पत्तीचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. विविध प्रकारचे आवाज, उदाहरणार्थ पाऊस, वारा, रेल्वे, बस, फेरीवाला इत्यादी ऐकण्याचा अनुभव, विविध पदार्थांच्या चवी इत्यादी बाबतचे अनुभव स्वतःच्या शब्दात सांगतात. हे अध्ययन निष्पत्तीचं वर्णन आहे. यामध्ये ही जर अध्ययन निष्पत्ती आपण प्रथम सत्रात विद्यार्थ्याला शिकवली असेल किंवा त्यांनी अध्ययन केले असेल तर त्यामध्ये चार स्तरामध्ये त्याची नोंद आपल्याला करायची आहे. पहिला स्तर आहे प्रारंभिक स्तर, त्याला आपण जर विद्यार्थ्याला ही अध्ययन निष्पत्ती येत नसेल तर या ठिकाणी आपण स्तर एक मध्ये बरोबर असं टीक देणार आहोत. त्यानंतर दुसरी स्तर या ठिकाणी आहे ते म्हणजे प्रगतिशील स्तर आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याला जर ही बेसिक प्रकारची मूलभूत अध्ययन निष्पत्ती जर येत असेल तर त्या ठिकाणी आपण स्तर दोन मध्ये बरोबर अशी टीक करणार आहोत. स्तर तीन ही प्रावीण्य पातळी मिळवलेलं आहे. यामध्ये ही अध्ययन निष्पत्ती जर त्या विद्यार्थ्याला ठरवून दिलेल्या अभ्यासक्रमानुसार जर अपेक्षित पद्धतीने त्याने अध्ययन केली असेल तर त्या ठिकाणी तीन स्तरामध्ये आपल्याला बरोबर अशी टीक करायची आहे. आणि चौथा स्तर आहे प्रावीण्य स्तर, या ठिकाणी ॲडव्हान्स स्तर, या ठिकाणी आपल्याला ही अध्ययन निष्पत्ती जर विद्यार्थ्याने दिलेल्या अभ्यासक्रमापेक्षा अतिशय उत्तम पद्धतीने जर अध्ययन केलेली असेल, शिकलेली असेल तर आपल्याला चार या स्तरामध्ये बरोबर अशी टीक करायची आहे. त्यामध्ये तो विद्यार्थी एखादा विद्यार्थी प्रथम सत्रामध्ये पहिल्या स्तरात असेल तर तो द्वितीय सत्रामध्ये त्याचा स्तर वाढून तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्तरामध्ये सुद्धा जाऊ शकतो. त्याचा स्तर आपण त्या ठिकाणी टिक मार्क करून बदल करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला अध्ययन निष्पत्ती न्याय संपादणूक संपादणूक दाखवणारा नोंद तक्ता प्रत्येक इयत्तेन्याय प्रत्येक विद्यार्थ्याच्या नोंदी आपल्याला या ठिकाणी प्रत्येक अध्ययन निष्पत्ती न्याय ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये प्रगती स्तर आपण दाखवलेले आहेत. स्तर एक हा प्रारंभिक स्तर आहे, त्यामध्ये अध्ययन निष्पत्ती साध्य नसलेले विद्यार्थी स्तर एक मध्ये असतील. स्तर दोन प्रगतिशील स्तर आहे, मूलभूत स्वरूपातील अध्ययन निष्पत्ती साध्य असलेले विद्यार्थी स्तर दोन मध्ये असतील. तर स्तर तीन मध्ये प्रवीण स्तर प्रोफिशियंट अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टानुरूप अपेक्षित अध्ययन निष्पत्ती साध्य असलेले विद्यार्थी स्तर दोन मध्ये असतील. स्तर चार मध्ये प्रगत स्तर ॲडव्हान्स स्तर असलेले विद्यार्थी आहेत. अध्ययन निष्पत्तीची प्रभुत्व पातळी साध्य असलेले विद्यार्थी स्तर चार मध्ये असतील. तर यामध्ये आपल्याला विद्यार्थी अध्ययन निष्पत्तीमध्ये वरील चार स्तरापैकी ज्या स्तरामध्ये असेल त्या स्तरामध्ये बरोबर अशी टीक करणे किंवा नंबर अध्ययन निष्पत्ती समोर लिहिणे गरजेचं आहे. जर विद्यार्थी एक स्तरमध्ये असल्यास एक या स्तरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला बरोबर अशी टीक करायची आहे. विद्यार्थी दोन स्तरामध्ये असल्यास दोन स्तरामध्ये टीक करायची आहे. विद्यार्थी तिसऱ्या स्तरामध्ये असेल तर तिसऱ्या स्तरामध्ये बरोबर अशी टीक करायची आहे. त्यात सुधारणा झाल्यास तो स्तर खोडून पुढचा स्तर बरोबर रकान्यामध्ये भरावा. असे अध्ययन निष्पत्ती प्रभुत्व पातळी म्हणजे स्तर चार साध्य होईपर्यंत आपल्याला प्रथम स्तर आणि द्वितीय सत्रामध्ये नोंदवणं गरजेचं आहे. त्या त्या इयत्तेच्या शेवटी आपल्याला विद्यार्थी हा स्तर चार मध्ये जाणे अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला.
मूल्यमापन महत्त्वाचे अभिलेख यामधील माझा पहिला व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण पुढच्या भागामध्ये मूल्यमापन अभिलेखे यामधील वर्णनात्मक नोंदी याविषयी माहिती पाहणार आहोत. आपले खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा मुक्त ज्ञानमोती चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आपले खूप खूप धन्यवाद.